तर मित्रांनो, आजच्या सिरीजमध्ये पाहणार आहोत आपण F P O. F P O म्हणजे काय, फॉलो ऑन पब्लिक ऑफर म्हणजे काय? जेव्हा जेव्हा एखादी कंपनी आधी शेअर बाजारात लिस्टेड असते, ती पुन्हा नव्याने शेअरची विक्री करून निधी उभा करते, म्हणजेच फंड उभा करते, त्याला प्रक्रियेला एफ पी ओ म्हणतात, म्हणजे त्या प्रोसेसला एफ पी ओ असे म्हणतात. एफ पी ओ का आणला जातो? तर कंपनी एक्सपांड करण्यासाठी, नवीन मशिनरीज घेण्यासाठी, नवीन प्लांट उभे करण्यासाठी, नवीन प्रकल्प वगैरे, भांडवल वगैरे उभं करण्यासाठी. मित्रांनो, एफ पी ओ आणि I P O हे जे जे कारण असतं ते हेच असतं मित्रांनो, की कंपनीचा विस्तार व करण्यासाठी एफ पी ओ आणि I P O आणला जातो. पण एफ पी ओचे दोन प्रकार असतात. एक ड्युलेटिव्ह एफ पी ओ, म्हणजे नवीन शेअर्स जारी करणे, म्हणजे नवीन शेअर्स आण नवीन शेअर्स कंपनीचे प्रोमोटर्स आपले शेअर्स विकतात. एफ पी ओमध्ये गुंतवणूक कशी करावी आणि का करावी? मित्रांनो, तुम्ही एफ पी ओमध्ये गुंतवणूक करताना याच्या मागील, म्हणजे समजा एखादा जर आज दोन हजार पंचवीसमध्ये एफ पी ओ आला असेल, तर दोन हजार बावीस, तेवीस, चोवीसचा जो मागचा डेटा असेल तो तुम्ही बघा, त्याच्या फंडामेंटल्स बघा, कॅश फ्लो स्टेटमेंट बघा, इन्कम स्टेटमेंट बघा. मित्रांनो, एक सांगायचं ठरलं, आपण हे सर्व ह्या आपण पुढच्या सिरीजमध्ये शिकणार आहोत. आणि एक उदाहरण द्यायचं ठरलं तर ओ एन जी सी.